हनुमान जयंतीच्या दिवशी पुण्येश्वर मंदिर कार्यक्रमासाठी आलेल्या राज्यसभेच्या खासदार डॉक्टर Medha kulkarni यांनी अजान रोखण्याचा प्रयत्न केला असा आरोप त्यांच्यावर करण्यात आलेला आहे. या संदर्भात छोटा शेख सलाउद्दीन दर्गा ट्रस्टकडनं तातडीनं तक्रार देण्यात आली. त्यामुळे Medha kulkarni यांच्यावर गुन्हा दाखल करून अटकेची कारवाई करण्याची मागणी करण्यात येते आहे. या संदर्भातला एक व्हिडिओ देखील समोर आलाय. नॅशनल कॉन्फरन्स फॉर मायनॉरिटीजचे अध्यक्ष राहुल डंबाळे यांनी Medha kulkarni यांच्यावर टीका केली आहे. खासदार त्यांना जे काही आक्षेपार्ह वाटत असेल त्याबाबत त्यांनी पोलिसांकडे तक्रार करणं आवश्यक असताना केवळ स्टंट करून दंगल सदृश परिस्थिती निर्माण केली अशी टीका डंबाळेंनी केली आहे.
ऐतिहासिक असलेल्या शेख सलाउद्दीन दर्ग्याच्या संदर्भामध्ये आक्षेपार्ह व चिथावणीखोर वक्तव्य केल्याप्रकरणी, तसेच आजानचा आवाज बंद करण्यासाठीच्या नावाखाली दर्ग्यामध्ये घुसून गोंधळ आणि दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण केल्याप्रकरणी राज्यसभा सदस्य असलेल्या Medha kulkarni यांच्यावर Pune पोलिसांनी गुन्हा दाखल करून त्यांच्यावर अटकेची कारवाई करावी अशी मागणी आज नॅशनल कॉन्फरन्स फॉर मायनॉरिटीच्या वतीने राज्य सरकारकडे करण्यात येत आहे.